चला, सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. पटपट पटपट जॉईन व्हायचं आहे. माझा आवाज येतोय का सर्वांना? चला, आज खूप दिवसांनी लाईव्ह यायचं होतं, परंतु काही कारणास्तव लाईव्ह येता येत नव्हतं. आज वेळ मिळाला आणि तुमच्यासाठी नवोदयच्या परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी लाईव्ह आलेलो आहे. आणि आज सर्वांनी पटपट जॉईन व्हायचं आहे. आवाज येत असेल तर मला यस असं टाईप करायचं आहे सर्वांनी. चला, लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? जे जॉईन होत असतील त्यांनी काय करायचं आहे, नाव टाईप करून पाठवायचं आहे मला. चला चला, लवकर लवकर जॉईन व्हा बरं. आज आपल्याला समानार्थी शब्दावरती लेक्चर घ्यायचं आहे. चला, आपण लेक्चरला सुरुवात करूया. जे जे जॉईन होतील त्यांनी काय करायचं आहे, तुमचं नाव पाठवायचं आहे, म्हणजे मग मला लक्षात येईल की किती जण जॉईन झाले आहेत. 4 जण जॉईन झाले आहेत, आणखी जॉईन होतील सर्वजण. चला, 5 जण जॉईन झाले आहेत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? गुड नाईट म्हणतात कदम, तुम्हालाही गुड नाईट. गुड नाईट नाही, आता मॉर्निंग झालेली आहे आपली, आताशी सुरुवात झालेली आहे. चला, ऑडिओ क्लिअर आहे का माझा? कमेंट मला दिसता येतं. सर्वांनी मला काय करायचं आहे, एक वेळेस ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगायचं आहे. चला चला, आवाज येतो व्यवस्थित? हां, चला, तर पटपट पट आपण एक सुरुवातीला एक उतारा घेणार आहोत आणि उतार्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला <clears throat> समानार्थी शब्द जे आहेत त्याचं रॅपिड फायर म्हणजे एकाच याच्यामध्ये सर्व. चला, उतार्यामध्ये अनेक मुलांना अडचण येत आहेत, त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, उतार्यावरती हे 2 दिवस फोकस करायचं आहे. 2 दिवस फोकस करण्याचं एकच कारण आहे की आता भरपूर मुलं हे शेवटच्या टप्प्यात आलेले आहेत आणि त्यांना उतार्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीची अडचण येत आहे. चला, ओके, पटवारी जॉईन झालेला आहे. उतारा आपण शेवटी घेऊया. आपण आता रॅपिड फायरला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते या ठिकाणी क्लिक करायला विसरू नका. आता एक शॉर्टमध्ये मी PPT तयार केली आहे. साधारणतः 200च्या आसपास समानार्थी शब्द आहेत, ते आज आपल्याला पाहायचे आहेत. स्पीडमध्ये पाहणार आहोत. तुम्ही फुल स्क्रीन करायचे आहे. आवाज येत नसेल तर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, नाहीतर आता स्क्रीन ही फुल करायची आहे सर्वांनी आणि आता लेक्चर पाहायचं आहे. चला, आता या ठिकाणी आपण समोर जाऊया. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन त्या ठिकाणी क्लिक करा आणि हे जे हा या व्हिडिओची लिंक आहे ती सर्वांपर्यंत पोहोचवा. हे माझं कर्तव्य आहे सांगणं चॅनलच्या ग्रोथसाठी. चला, हे आहे आपलं ज्ञानविशारद ग्रुप ऑफ एज्युकेशन. हे आपलं नवीन ॲप आलेलं आहे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ज्ञानविशारद बाय कमलाकर सर असं जरी सर्च केलं त्या ठिकाणी तुम्हाला ॲप येईल. ॲपवरती सर्व माहिती दिलेली आहे. चला, पटपट पटपट आता जॉईन व्हायचं आहे. रॅपिड फायर म्हणजे काय हे अगोदर सांगतो. रॅपिड फायर म्हणजे न थांबता स्पीडमध्ये आपल्याला काय करायचे आहे तर या शब्दांचे अर्थ पाहायचे आहेत. चला, लक्ष द्या. वा, छान. पहिला शब्द आहे पाणी. पाणी या शब्दाला आपण जल असं सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? जल. पाण्याचे अनेक अर्थ सुद्धा आपण पाहणार आहोत, परंतु आत्ता स्पीडमध्ये एक अर्थ आपण पाहत आहोत. पाण्याला आपण जल असं सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर नदी, तिला सरिता असं सुद्धा म्हणतात. आई, आईला समानार्थी शब्द आहे माता. जंगल, जंगलाला शब्द आहे वन. ढग या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे मेघ. काय आहे? मेघ. मित्र, मित्र या शब्दासाठी सखा, दोस्त असे शब्द आहेत. त्याच्यानंतर पवन, पवन या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे वारा. काय? वारा. वारा या पवन या शब्दासाठी समानार्थी शब्द काय आहे? वारा. आलं लक्षात? चला, याच्यानंतरच आहे नंतरचा शब्द आहे आपला दिन. दिन म्हणजे काय रे? दिवस असं सुद्धा या ठिकाणी होतो. आता हा दिन आहे याला दिवस म्हणतात, परंतु हा दिन जर असेल तर याला गरीब असं सुद्धा म्हणतात. आलं लक्षात? या दिनचा अर्थ आहे गरीब, परंतु या दिनचा अर्थ काय आहे? दिवस. आलं लक्षात? चला त्याच्यानंतर रात्र. रात्रचा समानार्थी शब्द आहे निशा. काय? निशा. काय शब्द आहे? निशा. त्याच्यानंतर झाड. झाडाचा शब्द आहे वृक्ष. काय? वृक्ष. वृक्ष सुद्धा म्हणतात आणि आणखी याचे समानार्थी शब्द आहेत, आपण ते पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर आहे सागर. काय? सागर. सागर शब्दासाठी समानार्थी शब्द काय आहे? समुद्र. काय? काय आहे? समुद्र. आलं लक्षात? चला त्याच्यानंतर आहे अनाथ. अनाथ या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे पोरका. काय? पोरका. नवोदयच्या परीक्षेमध्ये एखाद्या वेळेस असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, अनाथ या शब्दासाठी समानार्थी शब्द काय? तर या ठिकाणी काय आहे? पोरका. त्यानंतर अनर्थ शब्द आहे. अनर्थ, अनाथ वेगळं, अनर्थ वेगळं. अनर्थ म्हणजे काय? संकट. काय? संकट या ठिकाणी आपण म्हणू शकतो. अपघात या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे दुर्घटना. काय आहे? दुर्घटना. अपेक्षाभंग. काय? अपेक्षाभंग या शब्दासाठी कोणता आहे? हिरमोड. हिरमोड हा शब्द या ठिकाणी काय आहे? समानार्थी शब्द आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा जो शब्द आहे हा वाक्यप्रचारामध्ये सुद्धा वापरला जातो एखाद्या वेळेस, त्याच्यामुळं हे आपल्याला माहिती पाहिजे. मराठीमध्ये गोष्ट काय आहे, भाषा विषयामध्ये ज्यांचं शब्द संपत्तीवर कमांड आहे तो मुलगा त्या ठिकाणी याचे मार्क घेऊ शकतो. चला याच्यानंतर आवाज सर्वांना येतोय का? हां, याच्यासाठी याच्यानंतरचं जे पेज आहे त्याच्यावरती आपण शब्द घेतले आहेत अभिवादन. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं अभिवादन, अभिवादन या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत नमस्कार, वंदन, प्रणाम. काय? नमस्कार, वंदन, प्रणाम. हा शब्द जो आहे हा वाक्यप्रचारामध्ये सुद्धा विचारू शकतात. त्या ठिकाणी आपल्याला शब्दाचा अर्थ लावता आला पाहिजे, काय होऊ शकतो. तर अभिवादन म्हणजे काय? नमस्कार, वंदन. आलं लक्षात? त्याच्यानंतर एक गौरव, अभिनंदन. अभिनंदन वेगळं आणि अभिवादन वेगळं. अभिवादन म्हणजे नमस्कार आणि अभिनंदन म्हणजे काय? गौरव. आपण म्हणत नाहीत का एखाद्या मुलाने जर चांगलं काम केलं त्याचं अभिनंदन करणं, किंवा परीक्षेमध्ये जर तुम्ही पास झाले तर मग काय करतील तुम्हाला लोक काय करतील? तुमचं अभिनंदन करतील. काय? अभिनंदन करते. अभिनंदन म्हणजे काय? त्या कार्याचा गौरव करणं. त्याच्यानंतर आहे अभिमान. अभिमान म्हणजे काय रे? गर्व. काय? अभिमान या शब्दाचा अर्थ होतो गर्व. चला त्याच्यानंतर शब्द आहे अभिनेता. अभिनेताचा जो समानार्थी शब्द आहे तो आहे नट. काय? नट हा त्या या अभिनेता या शब्दाचा समानार्थी आहे. त्याच्यानंतर अरण्य. अरण्य या शब्दासाठी 2-3 शब्द आहेत. एक आहे वन, दुसरा आहे जंगल, तिसरा आहे कानन. आलं लक्षात? कानन म्हणजे काय?
तर वन, वन किंवा जंगल यासाठी समान शब्द हे आहेत. अरण्य, वन, जंगल, कानन यांचा सर्वांचा अर्थ काय आहे? सारखाच आहे. त्याच्यानंतर अवघड, अवघड या शब्दासाठी काय? कठीण. आपण म्हणत नाही की एखादं काम खूप अवघड आहे, अवघड म्हणजेच काय? कठीण. वा, स्नेहल पानकुळे या ठिकाणी जॉईन झाले आहेत, तुमचं स्वागत आहे. चला, अवचित या शब्दासाठी समानार्थी शब्द काय आहे? अवचित, अवचित या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे एकदम. आपण जे हे समानार्थी शब्द घेत आहोत याच्यामध्ये दोन जरी तुम्हाला शब्द आले आणि ते जर तुमच्या बरोबर आले त्या ठिकाणी तुमचे 1.25 गुण मिळतात, म्हणजे 2.5 म्हणजे 2.5 गुण तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. त्याच्यामुळे एकही शब्द तुम्ही म्हणजे असं निष्काळजी करायची नाही त्या ठिकाणी, काळजीपूर्वक त्या ठिकाणी ऐकायचे आहे. तर चला, त्याच्यानंतरचा शब्द आहे आवर्षण. आवर्षण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे दुष्काळ. काय? दुष्काळ. रॅपिड फायरमध्ये असंच असतं. चला, त्याच्यानंतर अविरत या शब्दासाठी काय? सतत. काय? सतत. त्याच्यानंतर अखंड. अविरत म्हणजे काय? सातत्याने त्या ठिकाणी चालत असलेला, अविरत म्हणत नाहीत का आपण त्या पद्धतीनं. या ठिकाणी उत्तर त्याचं समानार्थी शब्द आहे सतत. काय अडचण नाही. चला, शहा, चलो, आवाज व्यवस्थित येतोय. त्याच्यानंतरचा शब्द आहे अडचण. हे लेक्चर लाईव्ह राहणार आहे, फक्त रेकॉर्डेड राहणार नाही. अडचण या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे समस्या. समस्या हा शब्द वाक्यप्रचारामध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर अभ्यास, अभ्यास या शब्दासाठी काय समानार्थी शब्द आहे सराव. काय? सराव असा या अभ्यास या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर हे शब्द आहेत बघा, महत्त्वाचे शब्द आहेत. शब्द आहे बघा अन्न. काय? अन्न असा शब्द आहे, त्याला आहार किंवा खाद्य असं सुद्धा म्हणतो. आपल्याला माहीत आहे अन्न म्हणजे काय तर आहार, परंतु खाद्य हे सुद्धा त्याच्यासाठी समानार्थी शब्द आहे. अग्नी, अग्नीसाठी शब्द आहे आग. काय? आग. त्याच्यानंतर पावक सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतो. अचल, अचल म्हणजे काय? शांत किंवा स्थिर. आता अचलचा विरुद्धार्थी काय होईल? चल, बरोबर आहे. परंतु अचलचा समानार्थी काय होईल? शांत किंवा स्थिर, स्तब्ध. अचंबा, अचंबा हा शब्द एखाद्या वेळेस विचारू शकतात. अचंबाचा अर्थ होतो आश्चर्य. काय? आश्चर्य किंवा नवल. हा लक्षात? काय अडचण नाही. चला, त्याच्यानंतरचा शब्द आहे अतिथी, पाहुणा. अतिथी या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे पाहुणा. काय आहे? पाहुणा असा या शब्दाचा अर्थ होऊ शकतो. त्याच्यानंतर अत्याचार, अत्याचाराचा समानार्थी शब्द होतो अन्याय. नंतर अपराध, अपराधचा समानार्थी शब्द होतो गुन्हा, दोष. अपमान, अपमान याचा मानभंग. काय? हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. अपमान करणे, अपमान करण्याचा अर्थ काय? मानभंग करणे.
मला सांगायचं आहे याच्यानंतर आहे अपाय. अपाय म्हणजे काय रे? इजा, इजा करणे, यालाच आपण अपाय करणे असं सुद्धा म्हणतो. त्यानंतर अश्रू, अश्रू शब्दासाठी आसू हा सुद्धा शब्द त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. अंबर म्हणजे काय? वस्त्र. काय? अंबर वस्त्र. त्याच्यानंतर अमृत, अमृत पियुष, पियुष अमृताला पाण्याला सुद्धा अमृत म्हणतात, पाणी याला सुद्धा उदक, उदक हा सुद्धा शब्द या ठिकाणी म्हणतात पाण्यासाठी. अहंकार, अहंकारासाठी काय? गर्व, गर्व हा शब्द जो आहे तो अहंकारसाठी वापरला जातो. त्याच्यानंतर आहे अंक, अंक याचा अर्थ काय? आकडा. काय? आकडा. आणि त्याच्यानंतर अंक म्हणजेच मांडी असं सुद्धा होते. काय? मांडी असं सुद्धा होत असतं. त्याच्यानंतर आई शब्द आहे, आईसाठी शब्द आहे माता, माय, जननी, माऊली. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे बघा आकाश. आकाश शब्दासाठी समानार्थी शब्द आहे आभाळ, गगन, नभ, अंबर. काय? नभ, अंबर. त्याच्यानंतर आठवण या शब्दासाठी काय आहे? आठवण, आठवणसाठी स्मरण, स्मृती, सय. सय हा शब्द सुद्धा त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आठवडाचं सप्ताह. आनंदासाठी हर्ष हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. कधी कधी विचारलं जातं आनंदासाठी समानार्थी काय शब्द आहे, तर आनंदासाठी समानार्थी शब्द आहे हर्ष. काय आहे? हर्ष. त्याच्यानंतर आहे आजारी. आजारीचं पीडित आणि रोगी असा या ठिकाणी अर्थ होऊ शकतो. चला, त्याच्यानंतर आयुष्य. आयुष्य या शब्दासाठी जीवन किंवा हयात असा सुद्धा या ठिकाणी अर्थ होऊ शकतो. त्याच्यानंतर आतुरता या शब्दासाठी उत्सुकता शब्द समानार्थी शब्द होऊ शकतो. त्याच्यानंतर आरोपी, आरोपीचा समान शब्द आहे गुन्हेगार किंवा अपराधी. आश्चर्याचा समानार्थी शब्द आहे नवल, अचंबा. आसन, आसन याचा समानार्थी शब्द आहे बैठक. बैठक जे बसतो आपण त्या ठिकाणी त्याला सुद्धा आसन असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर आवाज, आवाजसाठी ध्वनी आणि रव शब्द आहे. काय? रव हा सुद्धा शब्द त्या ठिकाणी येऊ शकतो. चला, त्याच्यानंतर आहे आज्ञा, आदेश, हुकूम. आज्ञा, आज्ञाचं काय आहे समानार्थी शब्द? आदेश, हुकूम. त्याच्यानंतर आहे आदेश, हुकूम. त्यानंतर आहे आपुलकी. आपुलकीचा जवळीकता. काय आहे? जवळीकता. आपत्ती, आपत्ती म्हणजे काय रे? संकट. त्याच्यानंतर आरसा, आरसाला दर्पण हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्हाला दर्पण हा शब्द बुद्धिमत्तामध्ये सुद्धा येऊ शकतो. बरेचसे शब्द आहेत, जसे की भाजणी शब्द आहे बघा. भाजणी हा जो भाजणी शब्द आहे तो असतो क्रम, परंतु हा शब्द आपल्याला माहिती नसतो, तिथं आपली गफलत होते. त्यानंतर आरंभसाठी काय? सुरुवात. आशा, आशासाठी काय? इच्छा. आस, आस या शब्दासाठी काय? मनीषा हा शब्द त्या ठिकाणी येतो. आलं लक्षात? काही अडचण नाही.
चालेल, थोडा प्रॉब्लेम येत आहे बघा नेटवर्कचा. चालेल, हे लेक्चर मी रेकॉर्डेड टाकल. जे लाईव्ह आहेत त्यांनी आता मूव्ह होऊ शकता, परंतु लेक्चरला अडचण येत आहे आता. थोडं टेक्निकल प्रॉब्लेम यायला लागला आहे.